Ram Ram. Shobha Kale ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि माझ्या मागचे काही कामं सरत नाहीत, एक ना एक एक ना एक चालूच राहतं. तो म्हणते थोडीशी शांत बसन आणि थोडीशी विश्रांती घेईन, कामापासून थोडंसं दूर राहीन. पण कशाचं काय आलं, कामात काम कामात काम, इतके कामं वाढत आहेत मैत्रिणींनो. तर काय वाढले आता मी तुम्हाला सांगते. माझा ना चष्मा ना काल आम्ही तिकडं गोशाळेत गेलो होतो ना, तर तिकडून आल्या दुकानात चष्मा ठेवला का कुठं गाडीत राहिला का कुठं कुठं चष्मा सापडाना. माझा एक दीड तास त्या चष्म्यामध्ये गेला सापडता सापडता, अजून काही सापडला नाही. आणि आज मला व्हिडिओ एडिट करायचा होता, तर ते दिसच ना मला. त्याच्यात माझे दोन तास गेले मैत्रिणींनो. तुम्हाला मी सांगते कशामध्ये गेले. तर ते चष्मा सापडता सापडता जर ते काही चष्मा सापडाना झाला आहे. तर म्हटलं मग आता काय करावं. तर माझा पहिला जुना चष्मा होता, तर तुम्हाला मी दाखवते. हे बघा, एकच आहे, एक एक काच आहे त्याला आणि एक काच नाही. ते एका डोळ्याने बघायला तर काही दिसेना. आता तुम्ही सांगा हे किती चक्रमपणा आहे, एक डोळ्याने दिसन का? मग थोडं थोडं दिसायचं. त्याच्यातच व्हिडिओ एडिट केला आणि म्हटलं आता बघू दुकानात परत. आता चालली मी दुकानामध्ये. दुकानामध्ये कशाला जायचं आहे आता, आपल्याला तो कालचा व्हिडिओ पण टाकायचा आहे. मी जॉईन जॉईन केला व्हिडिओ, पण कॅप्शन वगैरे आणि मला जिथं आवाज कमी करायचा तिथे अजून करता येत नाही, तर ते दीपकला माहिती आहे. तर आपण दीपक दुकानात आहे, आता दुकानात पण गिऱ्हाईक असतील, तर त्याला मग टाकायला मी थोडं गिऱ्हाईक करीन. आणि दुसरी गोष्ट, वैशू आलेली दुकानावर, तिचा फोन पण आला मला, किराणा भरायला आली वाटतं. तर ती म्हणे मी दुकानावर आले, ये दुकानावर. मला असं आधी जायचंच होतं व्हिडिओ टाकायला. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो. काल पण आली होती ती साड्या घ्यायला तिला लक्ष्मीपूजनाला. तर एक दोन ठिकाणी पाहिल्या आम्ही साड्या, तर काही घेतल्या नाही. काल मी माझे तिने तीन तास खाल्ले, तीन तास. मग तुम्हाला मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे मला ना टाईम लागतो कुठल्या गोष्टींना चॉईस करायला. वस्तू आपण घेऊन घ्यायची, पण ती घाईमध्ये मी कधीच घेत नाही, वेळ देते. वेळ जर दिला आणि तर वस्तू चांगली भेटली तर घेते, आणि नसेल तर नाही तर मग काय करते मी नाही घेत. कारण तिथं काय होतं, आपण घाईघाईमध्ये कुठली वस्तू घेतली नंतर जर नाही आवडली ना, तर मग असं वाटतं बघा थोडा अजून वेळ दिला असता तर आपल्याला चांगली वस्तू भेटली असती. तर तसं माझं काम आहे. चला ठीक आहे, आता आपण दुकानाकडे जाऊ. दुकानाकडे जर चष्मा सापडला तर बघू, नाही तर मग आता दुसरा चष्मा ह्याला काच बसून घ्यावा लागेल. हाता आहे चष्मा, तर बघू चला काहीतरी करू. आता वैशू आलेली, तर वैशू संग पण भेटू आपण. वैशू आली किराणा भरायला. काल पण आली होती, काल तिने माझे दोन तास खाल्ले. इकडे हा आला, हा पण आला, हा पण म्हणतो पार्टी द्या. बोल रे बोल लवकर, कशाची पार्टी पाहिजे तुला?
आयफोन घेतला ना सोळा, पार्टी लागेल ना.
बर चालेल ठीक आहे.
आई बाय पाच मिनिट.
तर चला मैत्रिणींनो, वैशू आलेली आहे ना दुकानामध्ये, किराणा भरायला आली होती तिच्या घरचा. मग तिला म्हटलं आता तू भरून घे तुझा किराणा, मी जाते स्वयंपाक करायला घरी, कारण स्वयंपाक पण राहिलेला होता मैत्रिणींनो, साडेबारा वाजून गेलेले होते. आणि त्याच्यामध्ये नंतर इतके कामं इतके कामं, हे दिवाळीचं सीझन चालू असल्यामुळं ना काहीच सुचत नाही, इतकं डोकं बंद पडून जातं.
भात टाकला. वैशू आलेली होती. वैशू तिचा किराणा काढू लागली.
आणि व्हिडिओ व्हिडिओ एडिट करायला घेतला का कोणा ना कोणाचा फोन आला का मध्ये, मग परत ते तितका कट करावं लागतं, नाही तर ते व्हिडिओचे रिंगटोनचा आवाज येतो मध्ये.
तर चला बघू आता पुढचे कामं काय काय नाही.
मागच्या व्हिडिओमध्ये झालेला आहे असं, एक दोन व्हिडिओमध्ये रिंगटोनचा आवाज ते त्याच्यामुळं येतो. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, काल आपला व्हिडिओ आलेला नाही आहे, काल आम्हाला टाईमच भेटला नाही व्हिडिओ टाकायला, कारण सकाळपासून खूप कामं होते. आम्हाला जेवायलासुद्धा काल टाईम नव्हता. आम्ही जेवण सव्वा चार वाजता केलेलं होतं दोघा माई लेकरांनी. आता हा दोन दिवसाचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर चला ठीक आहे, आता आपण काय करू, दुकानाकडे जाऊ, पटापटा कामं आवरून घरातले, आणि दुकानाकडं काय चालले काय नाही बघू. टापन टिपण लावायचं राहतं दुकानाकडे गेल्यावर, काही कामं राहते तर दीपकला सांगावं लागत येतं, मग दीपक त्याच्यानंतर करतो. मग आता हे त्याला या माझ्या गोळ्या रिटर्न करायला होते, थोड्या उरलेल्या होत्या. मला गोळ्या ना मैत्रिणींनं गिळूशी नाही वाटत, मला ना उलट्याच होत्या त्या गोळ्या गिळायच्या म्हटलं का. मला ना वासाची एलर्जी आहे, तर जराशी वास आला ना गोळीचा तर उलट्या होत्या. तर त्याला म्हटलं भाऊ मी दोन दिवस घेतल्या गोळ्या, ह्या वापस नेऊन दे. मग आता त्याला गावात पाठवते, त्या गावात खूप कामं आहे, मग कामात कामं सगळी कामं करायला लावायची त्याला. तर हे असं मैत्रिणींना जाडझोड लावावं लागतं, टिपण लावावं लागतं दुकानावर आल्यावर, कामं सांगावं लागते तर कोणते कोणाला कोणते कामं कोणाला. आता मग आता दीपक जाईन गावामध्ये त्याची कामं करायला, आणि काळेबाबा येतील घरी जेवायला. तर मग बाकी कामं मग मी सांभाळून घेते दुकानातले, गिऱ्हाईक करणं, माल लावणं. गोवर्धन तुपाचा माल आलेला आहे, शॅम्पू पण आलेला आहे, हेड अँड शोल्डर वगैरे सांगितलेला होता. ह्या पोराला असं डोकं लावावं लागतं बघा, सतरा वेळेस एक काम सांगावं लागतं तेव्हा हे कामं करतो. मग मला संताप होऊन जातं, मग चिडचिड चिडचिड होऊन जाते दुकानामध्ये मैत्रिणींनो. आणि माझं कसं आहे, मी फटाफटा बोलून जाते, माझ्या मनात काही असं ठेवत नाही मी. मग समोरच्याला असं वाटत असेल की ही बाई किती बोलते किती बोलते, पण मग मला ते राहत नाही मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे असो, आता हे आपण काय करू, आता गेले दोघं इकडं, एक गेला गावात, आमचे काळे बाबा घरी गेले जेवायला. आता मग माझं एक काम आहे
ए गाईज,
हाय गाईज, आपण
हाय गाईस,
काय मग?
आलेलो आहे काळे मावशीला भेटायला आज. तर आम्ही खूप मोठे फॅन आहे काळे मावशीचे.
खूप मोठे आम्ही त्यांचे फॅन आहे नाही का?
तर तुम्ही बी या चॅनलला सबस्क्राईब करा, नाही सबस्क्राईब करा, नाही नाही सबस्क्राईब करा, राहू द्या तुम्ही. तुमचं काय म्हणणं आहे का अजून?
मैत्रिणींनो, हे मुलं आहे माझे खूप फॅन आहे, पंखा आहे ते. कधीपासून आहे तुम्ही माझे फॅन?
अं, काय वर्ष होत आला आता.
आम्हाला तरी मला दोन नाही नाही दोन हजार मी सहा मधला आहे. इथं येईल
हा दोन
हा,
तुमच्या किराणा दुकानात.
हा दोन हजार सहा बरं, कधीपासून फॅन आहे तुम्ही? आत्तापासून का पहिलेच?
पहिल्यापासून, मी पहिल्यापासून आहे.
पहिल्यापासून
पहिलेपासून.
हो, तुमच्या इथे किराणा लावलेला आम्ही.
ठीक आहे. तर बरं, हा अजून? हा तर मैत्रिणींनो,
मग तुमचा स्वभाव चांगला आहे म्हणून तुम्ही डिस्काउंट, तुम्ही चांगले आहे, तुम्ही खूप
मी कशी आहे कशी आहे सांगा लोकांना. हा
आम्ही आलोय आणि तुम्ही पण
सगळ्यांना सहकार्य करत्या.
समजून घ्यायचं सगळ्यांना.
या, लवकरच्या लवकरच या नाही का.
हा.
हा, लवकरात लवकर या.
हो,
आपलं शॉप आहे इकडं, दीपक ट्रेडर्स काय कंपनी, तिकडं दुकान आहे, ते तुम्ही घेऊ शकता किराणा, तिकडं
आणि आपल्या किराणा दीपक ट्रेडर्स आहे एक.
यांच्या यांच्या स्वभाव नाही कोणाचाच, गल्लीत सगळ्यांचे धंदे बसून टाकले.
स्वस्तात भेटतो, चांगलं आहे. हा, यांचा स्वभाव पण खूप छान आहे.
<laughs>
तुम्ही लवकर लवकर या आणि या आपल्या किराणा दुकानला व्हिजिट करा.
हो,
शंभर टक्के.
हा, यू.
चलो.
आणि दुसरी गोष्ट, घमेंडी
नाही
नाही घमेन
गर्व,
नाही.
तुमच्या घमेन नाही आहे, राग नाही, काही नाही, चेष्टा मस्ती करता बघ सगळ्यांसंग तुम्ही, तुमचं एवढंच आहे.
हा.
आता आम्ही मावशीकडे आलेलो आहे. आता आम्हाला मावशी लस्सी बिस्सी पाजतील आता, कारण की ऊन चालू आहे नाही का. एवढा
खूप आम्ही आलेलो होतो
हो,
मावशीचा चांगला स्वभाव नाही का.
लस्सी प्यायला.
पा किराणा घेतला आम्ही चार हजाराचा, त्यांनी आम्हाला दोन गुलाबजामचे पॅकेट दिले
हा हा.
फ्री.
गिफ्ट गिफ्ट म्हणून. ब ब आपलं काय म्हणतात त्याला?
किराणा गुलाबजामची हा
ऑफर ऑफर
ऑफर ऑफर दिली त्यांनी आम्हाला, गुलाबजामचे दोन पॅकेट दिले.
ऑफर दिलेली.
दिवाळीची दिवाळीची.
हा
दिवाळीची ऑफर काढते दरवर्षी ते.
मैत्रिणींनो, हे पोरं इतके छान आहे. मी जरी दुकानातून निघाले ना आणि जर रस्त्याने चालले ना तर मला म्हणतात, मावशी चला तुम्हाला घरापर्यंत सोडवायचं का? मला घरापर्यंत सोडवते. जर माझ्याकडे गाडी नसली, त्यांना जर म्हटलं ना पोरं मला नेऊन सोडव घरी, तरी मला नेऊन सोडतात घरी. तर सगळे आपलेच आहे मोरेनगरमधले पोरं आणि आपलेच म्हणलं पाहिजे.
आणि आपण मावशी म्हणूनच चालतो सगळं
हा
हा, असं.
आमच्याकडं, असं नाहीये वाईटपणा नाही आमच्यामध्ये, सगळं वाईट मावशी काकू बहीण म्हणूनच चालतो आम्ही गल्लीत. आमचं आमची गल्ली.
आणि दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा द्या.
हा, दिवाळीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
हा,
तुमची दिवाळी चांगली जाऊ सगळ्यांची.
हो,
आणि चला ठीक आहे,
चला bye
ठीक आहे काही
bye bye
bye.
bye bye
bye bye.
ठीक आहे.
bye bye bye. तर चला मैत्रिणींनो, सव्वा चार वाजून गेले. जेवण करायला जा, जेवण करू दोघं माय लेकरं आणि जराशी आराम करू. तर चला ठीक आहे, असे काम नाही आहे माझे सकाळ ते संध्याकाळपर्यंत. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सगळ्यांना राम राम. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या परत हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ आता आपण इथंच संपू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, आता हे माल लावून घेऊ. सगळ्यांना परत एकदा राम राम.